ओबीसी बहुजन आघाडी विदर्भात 62 विधानसभेच्या जागा लढविणार, डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांचे प्रतिपादन. ओबीसी लोकसंवाद अभियान कार्यक्रमाचे आयोजन. ओबीसींच्या न्यायिक हक्क, अस्तित्व, अस्मितेच्या लढाईकरता ओबीसी बहुजन आघाडी आगामी विधानसभेच्या विदर्भातील 62 जागेंवर आपले उमेदवार उभे करणार, अशी माहिती ओबीसी बहुजन आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा विदर्भ प्रभारी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांनी दिली. ओबीसी कष्टकरी, अलुतेदार, बलुतेदार, भटके विमुक्त, अनुसूचित जाती, आदिवासी, अल्पसंख्याक यांना भारतीय संविधानाने दिलेल्या न्यायिक हक्क, अस्मिता, अस्तित्वाच्या लढाईत तथा जनजागृतीच्या उद्देशाने ओबीसी बहुजन आघाडी अमरावती जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष आणि ओबीसीचे जिल्ह्याचे नेते माननीय प्रवीणभाऊ पेटकर यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात ओबीसी लोकसंवाद अभियान राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने या अभियानामध्ये प्रथम समारोप कार्यक्रम कासाबाई संस्थान, मोठीमडी सभागृह, सुरजी येथे आयोजित करण्यात आला. त्या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष कासाबाई संस्थान अध्यक्ष प्रदीप अडगोकर, प्रमुख पाहुणे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष ओबीसी जनमोर्चा व्ही. डी. काळे, विभागीय उपाध्यक्ष संजय वरेकर, ओबीसी बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर, महिला जिल्हाध्यक्षा निलिमा मुळे, सविता पेटकर, चंद्रशेखर देशमुख आदी उपस्थित होते. तत्पूर्वी सकाळी आकाश विहार येथून ओबीसी लोकसंवाद अभियानाला सुरुवात करण्यात आली. संत गाडगेबाबा स्मारकाला संगई प्लॉट, बुद्ध विहार, बहुजन कॉलनी, टाकरखेडा नाका, अंजनगाव शहर, पानअटई चौक, नंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाला वंदन करून सुरजी येथे कासाबाई संस्थान, मोठीमळी सभागृह अशी अभियान रॅली काढण्यात आली. हाच ओबीसीचा लोकसंवाद अभियान कार्यक्रम दर्यापूर तालुका, चांदूर बाजार तालुका, अचलपूर तालुका ला राबवला जाणार आहे. दिनांक 17 तारखेला हा तालुका दर्यापूर तालुक्यामध्ये असेल, 18 तारखेला हा अचलपूर तालुक्यामध्ये असेल आणि 19 तारखेला, 20, 21ला हा राबवण्यात येईल आणि द्वितीय समारोप हा 22 सप्टेंबरला परतवाडा येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या अभियान कार्यक्रमात ओबीसी जनगणना का व कशासाठी आणि मंडल आयोगाच्या मुद्देसूद शिफारशी, केंद्र सरकार, राज्य सरकारकडे ओबीसी बहुजन आघाडीच्या मागण्या, ओबीसी बहुजन आघाडी स्थापनेची माहिती पत्रक जन माणसात वाटप करण्यात येत आहे. या अभियानात कार्यक्रमाच्या प्रथम समारोप कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर यांनी केले. संचालन जिल्हा सरचिटणीस ललित ढेपे यांनी तर आभार संजय वाघोळे यांनी मानले. कार्यक्रमाला सूरज पवार, प्रेम बोके, अनिल खलोकर, अनिल वरेकर, अमोल हाडोळे, चारुलता हाडोळे, जयेंद्र गाडगे, संतोष लिल्लरे, विठ्ठल पकाले, मधुर जाधव, प्रल्हाद वासनकर, मुकेश वानरे, चक्रधर दुदरकर, प्रशांत श्रीखंडे, संतोष चिमुटे, रामेश्वर इंगोले, बंटी गौर, रामेश्वर चौकटे यांच्या मोलाचे सहकार्य लाभले. पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
याचवेळी यामध्ये मोहन भागवत यांच्या त्या महात्मा ज्योतिबा फुले आणि शिवसमाधीच्या या विधानावरती निषेध देखील व्यक्त करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी टिळकांनी शोधून काढली, हा जवाई शोध RSSचे सरसंचालक भागवत यांनी केला. त्यांच्या या वादग्रस्त विधानाला तीव्र शब्दात निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधून काढली असताना सुद्धा चुकीचा इतिहास लोकांसमोर मांडणे ह्या नीतीचा निषेध असो, यावेळी असा निषेध व्यक्त करण्यात आला.
जय संविधान, जय ओबीसी, जय संविधान, जय ओबीसी, जय संविधान.
ते पानटाई चौक, नंतर बुधवारा येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला दुपारी 4 वाजता वंदन करून नंतर वानखडे पेठ येथील डॉक्टर बाबासाहेब
डेटा कुठं हाय हो, डेटा कुठं हाय, अहो सांगा डेटा कुठं हाय हो. सवलती धनाचा.
जिल्हाध्यक्ष माननीय प्रवीण भाऊ पेटकर, जिल्हा अध्यक्ष अमरावती यांच्या नेतृत्वात निघणार असून.